नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. सोडला का नाही सोमवार? आमचा आता काही यांनी बसले तर सोमवार सोडा, यांना वाढायला लागली जेवायला. कॅमेरा बी धरते आणि सोमवार बी सोडते. आता कसं सोडायचं तेच त्याला. धर तुम्ही कॅमेरा आणि जेवायचं वाढ जेवाय बी कसं खायचं खाऊ द्या.
काय करायचं मग जेवत जेवत आता सगळी कामं संगच करायची.
भरलेलं वांग केलंय बघा, वांग टाकलं चुलीवर आणि गेली देवाला.
गेलो महादेवाला जनावराकडून आले आणि काय करायचंय.
लय गडबडीत गेलो, तिथं गेल्यावर म्हणलं चला देवापासला एखादा ब्लॉग बनवूया, तर काय ह्यांचा डोळा लागला दुखायला.
डोळा सुजलाय माझा.
झाकण आणि उघडण आणि झाकण आणि उघडण. राहू द्या म्हणलं ब्लॉग तिकडं ही करू द्या, होऊ द्या, बंद पडू द्या म्हणलं, तुम्हाला आधी दवाखान्यात जाऊया म्हणलं.
माणसाने तिथं गर्दी उठवली फोटो काढायला.
तिथनं बघा सरळ गेलो मग दिघंचीला. काही महादेवानं आणलं होतं लाडू, जरा पुरं म्हणली तिथं असतं की श्रावण लाडू शिव आहे बघा त्या पिशवी तिथं.
बाहेरनच दर्शन घेतलं आम्ही, आत पण गेलो नाही.
गर्दी लय होती, आज दर्शन घ्यायचं म्हणलं आता इथपर्यंत आम्हाला नंबर आला नसता. आणि ते आता आरती चालू झालती सात वाजता. पीठ ही मळून गेलती आणि नुसतं कालवण चुलीवर टाकलं का चल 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 चल. सकाळपासून चला म्हणलं तर सकाळपासून यांचं काम. एक काय तिकाट केलं नाही कालवण ह्यांच्यासाठी, ह्यांना तोंड आलं या. कसं झालंय कोणाला आता त्यांनीच खाल्ल्यावर सांगते ना, सांगा कसं झालंय.
लय तिकटाला तर काय करायचं.
मुळा देते तुम्हाला
जावा न्या जावा. हे दोन लाडू ठेवून ती पिशवी एक एक खाऊ त्यांना. हा जावा न्या जावा सगळं.
सगळेजणच घ्या, आणून नेलाय आता
हा एक एक घ्या सगळ्यांनी. हा
हो सगळ्याला दे की धर, तू बी खान सगळ्याला दे.
द्या सगळ्यांनी. हम्म जावा एक एक घ्या सगळेजण.
गंगवा ठेवा खाली.
हा दीदीला एक दे, मोनीला एक दे, बापूला एक दे, तू एक घे. जावा आणू जावा.
लेकरांनी सांगितलं होतं खायला आणायला, मग ते काय आणलंय का नाही अजून काढणार तर पिशवीतनं म्हणली असते ती बघाय येते ती. तर स्वयंपाक चालू असला काही देऊ देत नाही दिसनी मग, नाही तर सांगते ती लवणते ती पोळतं भाजतं म्हणून स्वयंपाक पुसतं तिकडं असते ते दारातच येते ती बघते ती तीनदा. मुळा देते. कसं झालंय आळणी बिळणी झाली का भाजी?
काय कळत नाही तसं.
कळत नाही तुमचं एक अवघड आहे बाई ना, तुम्हाला कळत नाही म्हणजे. हो का
ठेव
प्लेटमध्ये ठेवू का?
प्लेटमध्ये ठेव.
भात पण केलाय व्हय.
तुम्हाला पुरतोय लय झालं.
हाय की अर्धा अर्धा समजा दोन आहे ते तिघ चौघाने अर्धा अर्धा खायचा.
आहे ना.
पोरं कशाला खातात तिखट जरा खा की कशाला आले आता
जावा खा तिकडे जावा गेला का नो.
इथं पळतोय बसतोय म्हणून तुम्हाला तिकडे बसा म्हणतोय तर इकडे देते ते तीनदा. काय नाही इकडे आणलं अजून हवा तेवढं तरी.
जेवा या भावांनो बहिणींनो.
हम्म चाललंय यांचा सोमवार सोडायला बघा आता. या जेवायला. आमचं अजून होतंय निम्या अर्ध्या चपाती लाटत होती इथं वर विचार म्हणलं वाट जेवायला म्हणून इकडे अजून वळवी लाटूनच पडली ती भाजच ना लवकर पटादिशी. रापाडे आली ती वाटतं आम्ही गेल्यावर वलगार झालंय सगळं बाहेर. चुलीव पटापटा झाले असते चपाती तर. गॅस आणला बघा भरून, पण गॅसवर आता करायचं नाही, पाऊस बिऊस लागला तरच करायचं, वारं बिरं लय सुटलं तर जळण हे करायचं. जळण बी कुठून हाय आता लाकडं फोडायची म्हणलं काही दम काढत नाही तर हात आता सकाळी दिले ह्यांनी दोन फोडून म्हणलं माझा हात दुखायला लागलं करायला लागलं लगे. लाईटीला का फेफरं आलं या चमचम चमकते डोळ्याला त्रास करते. गहू संपल्या तर गहू आणायचे ते.
हा मागेल.
भाऊजीला बोलवाय पाहिजे की सोमवार सोडाय. भाऊजी या की जेवायला. भाऊजी आले जेवायची जागा करते त्यांना. काय आपलं गरीबाचं घर हाय बघा बारक, जागा पुरत नाही बसायला. आता ही कवा बांधते तवा बांधते, हे असं ऍडजस्ट करावं लागतंय बसायला जागेला. या या काय टेस्ट तर आहे का नाही कालवण मग पूर्ण सपा तुमच्या दोघं आहे म्हणा.
हम्म. हम्म.
आम्हाला चटणी टाकू नको काय अजून डबल,
उकळा
आम्हाला नाही खा वाटायचं असलं पुळसाट.
तुमच्यासाठी टाका चटणी.
आता हिसाबानं म्हणजे आम्हाला खाऊन काय बघायला बी येत नाही एकदा खाय बसल्याशिवाय. खावा तसलं टाकू.
थोडी थोडी टाक चटणी.
तुम्ही म्हणला चटणी टाकू नको टाकू नको म्हणून झालं का नाही कालवण तसलं. मीठ टाकलं गडबडीनं, आळणी काय कळतच नाही तुम्हाला अजून. आता कढईत केलं तर ताईनं कढई काढली वाटतं ह्याची. गॅस चालू करते. भाकरी सकाळी तर काय भाकरी केली नाही त्या, काल रात्रीच्या भाकरी अजून तीन चार उरले ते.
करायचं तुकडं बिकडं उद्या संध्याकाळी.
करताना हो म्हणून करतोय, पुरायचं नाही पुरायचं नाही पुन्हा उरतं या. उकळायला लागलं.
भात पण हे केलाय ताईनं. कुठं गेले भाऊजी?
चपाती.
रसा वाढव थोडा. तुम्हाला तिखट खायचं का आता? पुळचट खा वाटत नाही, तिखट खाऊ देत नाही तोंड.
काय करायचं आता, नशिबाला आलेलं बघाय तोंड आलं एका.
तुमच्या पाय दीदी म्हणत होती तिखट तिखट कालवण कर, बरीच आहे म्हणलं पप्पाला पुन्हा तोंडात धरू वाटायचं नाही आपल्याला, पुन्हा खाऊ म्हणलं तिखट टाकून. जेवण करत नाही पुन्हा ताट अर्धी कोर खाली का ते तोंड वाजलं का उठताय लगेच ताटावर.
मला पण हे खाऊ वाटत नाही असलं गुळमाट.
आणि तिखट सकाळी खाल्लं का मग? सकाळी म्हणते असं काल काल सकाळी आज उपास होता की. चला आज स्वयंपाक सकाळपासून केला नाही बघा, आताच पीठ मळून कालवण बिलवण सकाळ फराळाचं केलं आणि तेवढंच खाल्लं सगळ्यांनी थोडं थोडं थोडं. केळं काय होती. आजचा खरं बरं का सोमवार चांगला घडला बघा कडक. ते फराळाचं किती थोडंसंच केलं ती म्हणते ती का नाही एकादशीन दुप्पट खाशी, तसं नाही बघा काय केलं आम्ही, लय काय खाल्लं नाही, थोडं थोडं फराळाचं बी केलं. भाऊजीनी ह्याने सुद्धा आज भूक लय कंट्रोल केली. भाऊजी सकाळचं पोट भरून जेवून सुद्धा इदुला संध्याकाळी जनावर कोण आलं का जेवाय बसते तर, पण आज उपवास असल्यामुळे त्यांना सुद्धा भूक लागली नाही. या या म्हणते तर अजून येणार या. चहा करावा म्हणलं होतं, चहा बी आज काय केला नाही.
शेर.
काय तुला पाहिजे का चपाती पाहिजे काय तुला? हम्म खा देऊ कालवण थोडं.
चटणी टाकली.
नाही टाकली, उकळायला लागलं टाकायची.
टाकून दे थोडी.
बरोबर वड्या ही डबावर भरलाय. तर मित्रांनो चालू आहे बघा आमचा सोमवार सोडायला, या तुम्ही बी. आता काय कडक उपवास घडला असेल, महादेवाला कोण कोण गेले असेल, दर्शन झालं असेल. लय सकाळपासून गोकत होती, झालं एकदाचं दर्शन. आणि घरी आता काय निवांत सोमवार सोडायचा, निवांत ताणून द्यायची बघा. बाय.